नमस्कार, आज आपण बनवलेले आहेत सांजोऱ्या. लग्न सराई चालू आहे तर शिदोरी देण्यासाठी ह्या सांजोऱ्या खूप छान आहेत आणि देतात देतात सुद्धा ह्या सांजोऱ्या. पाहू शकता किती मस्त खुसखुशीत बनलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग हे सामान पाहूया. एक कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा म्हणजे पाव किलो घेतलेला आहे. एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि पाऊण कप गूळ घेतला आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि खोबऱ्याचा किस घेतला आहे एक छोटी वाटी. आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. दोन चमचे साजूक तूप घातलंय, त्यामध्ये आता बारीक रवा घालायचा आहे आपल्याला. एक कप म्हणजे पाव किलो रवा आहे. त्याला थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त लाल नाही करायचं आहे. एक वस्तू वापरून आपल्याला मस्त अशा सांजोऱ्या बनवायच्या. तर हे एक छोटी वाटी बेसन घालायचं, त्यामुळे चव पण छान येते आणि मस्त खुसखुशीत बनतात आणि त्याचं आतलं सारण जे आहे ते व्यवस्थित ब बनतं बेसनामुळे. आपल्याला छान ला भाजून घ्यायचं आहे त्याला. त्यामध्ये आता खोबऱ्याचा किस घातला आहे, म्हणजे तो रव्याबरोबर छान भाजतो, म्हणजे खोबऱ्याचा वास येत नाही. आणि आता ड्रायफ्रूट्स पण घालायचे, म्हणजे ते छान क्रिस्पी बनतात. जास्त ब्राऊन कलर होईपर्यंत नाही रवा भाजायचा आपल्याला, थोडासा हलका कलर बदलला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. हे पाहू शकता आता उतरून घेतलाय रवा. आपल्याला आता त्यामध्ये घालायला गूळ, गुळाचं पाणी किंवा गुळवणी म्हणायचं ते बनवून घ्यायचे. आता गूळ घातलेला आहे पाऊण कप, त्यामध्ये आपल्याला पाव कप किंवा थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे गुळवणी बनवतो आपण त्याप्रमाणे त्याला हलवत राहायचं आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलला नक्की सबस सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गुळवणी तयार झालेला आहे. आता त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
मग थंड झाल्यानंतर आपल्याला रव्यामध्ये आपण ते भाजलेला रवा आहे तो थंड झाला आहे त्यामध्ये घालून घ्यायचं. शक्यतो गरम गरम नाही घालायचं.
लाजच नाही तुला.
त्यामध्ये मी थोडंसं जायफळ किसून घालणार आहे आपलं गुळवणी थंड होईपर्यंत. तुम्हाला हवं असेल तर घाला, नसेल आवडत तर तरी चालेल, नाही घातलं तरी ऑप्शनल आहे. थोडीशी वेलची पूड घालायची एक टीस्पून म्हणजे पाव चमचा. आणि आपल्याला हे गुळवणी आता गाळून घालायचे चहाच्या गाळणीने असतं तरी, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि आता व्यवस्थित मिक्स करायचे. तुमच्या इकडे लग्नाच्या अगोदर कसले शिदोरी देतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या इकडे येती जाती सत्यनारायण ह्या यासाठी शिदोरी द्यायची असते. अजून एंगेजमेंटला तुमच्या इकडे कुठल्या कुठल्या फंक्शनला कुठली शिदोरी देतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आता आपण ते सांजा ठेवलेला आहे तो तीन तास मी ठेवणार आहे तसाच. आणि आता एक एक कप मैदा घेतलेला आहे आणि एक छोटा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पाव किलो मैदा घेतला आहे आणि दुसरा छोटा कप आहे तो एकशे पंचवीस ग्रॅमचा आहे तो एक घेतलेला आहे. म्हणजे एक कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ असं प्रमाण येते. दोन चमचे साजूक तूप घातले आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ घातल्याने छान स्वाद येतो. आता मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित हे पीठ आपल्याला. खूप छान बनतात या, नक्की बनवून पहा तुम्ही. मिक्स करून घ्यायचं आहे आता पिठाला. मैदा यामुळे घालायचा की फुटले जाऊ नये म्हणून. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही रवा पण वापरू शकता मळण्यासाठी, पण मी रवा नाही वापरलेला, गव्हाचं पीठ आणि मैदाच वापरला आहे. पीठ जास्त सैल नाही बनवायचं आपल्याला, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित लाटून त्यामध्ये सारण बसलं पाहिजे अशा हिशोबाने.
हे झालेलं आहे व्यवस्थित मळून. आता आपण हे मळलेलं पीठ मऊ करून काढून ठेवायचे. हे आपल्या ह्याला आता तीन तास झालेले आहेत. मस्त मुरलेला आहे आपला सांजा, हा मस्त झालेला आहे. तर आपण त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला मध्ये जे सारण भरायचे सांजोऱ्यामध्ये आपल्याला ज्या हिशोबाने बनवायचे तसे छोटे मोठे आपला आकार जसा द्यायचा आपल्याला तसं आपण गोळ्या बनवून घ्यायचे त्याचे गोल गोल अशा. मस्त मऊ सांजा झालेला आहे, खूप छान मुरला आहे. मी सध्या पाच बनवून घेतलेले आहेत, पण नंतरही बनवू शकता. तर मऊ करून घ्यायचे पिठाला. आपण पुऱ्या बनवतो तशा त्या प्र-, प्रमाणामध्ये आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. एकदा गोळ्या बनवून घेतल्या म्हणजे आकार पण सारखा येतो आणि पटपट बनवता येतात. आता आपल्याला पुऱ्या आपण लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे. आपल्याला लाटता येईल तेवढं पातळ लाटायचंय. मी बिन पिठाचं लाटलंय, आपण पीठ लावून पण लाटू शकता, पण शक्यतो बिन पीठ लावताच लाटायचे. थोडंसं हाताने असं पसरून घ्यायचे.
तर झालेल्या आहेत दोन पुऱ्या लाटून. तर त्यामध्ये आपण जो सांजाचे गोळ्या करून ठेवलेले आहेत ते मध्ये सारण पसरवायचे अशा प्रकारे आणि वरून ती दुसरी पुरी ठेवायची आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित करून घ्यायचे, चिटकून घ्यायचे म्हणजे फुटल्या जाणार नाही. आपण पुरणपोळीचा जसा उंडा बनवतो तशा प्रकारे झालेला आहे. आता आता साईडने कट करून घ्यायचे. आपण फिरकीचा चमचा असतो त्याने घेऊ शकता. मी आपला पिझ्झा कटर आहे त्याने घेतलेला आहे कट करून. तुम्ही डिझाईनचे चमच्याने सुद्धा कट करू शकता. पाहू शकता किती मस्त बनलेली आहे. आपल्याला एक आता कपड्यावरती ठेवायचे आहे म्हणजे सुकल्या जाणार नाही आपल्याला होईपर्यंत सर्व बनवून असे झाकून ठेवायचे. मी अजून एक बनवून दाखवते आपल्याला सांजोरी. शिदोरीसाठी लाडू, पुरी, पुरणपोळी अशा प्रकारे देत असतात आणि हे सांजोऱ्यासुद्धा एक छान ऑप्शन आहे. नक्की तुम्ही बनवून देऊ शकता शिदोरी, पण ज्यांना देणार आहात ते खुश होतील खूप. नक्की बनवून द्या. तर दुसरी पुरी लाटायची होत आलेली आहे आपली. मस्त झालेली आहे आता लाटून. आता आपल्याला त्यामध्ये सांजा घालायचा आहे आणि तो पसरून घ्यायचा आहे व्यवस्थित, जेवढा पसरवता येईल तेवढा, आणि साईडने थोडेसे शिल्लक ठेवायचे.
आणि थोडंसं आता पीठ सुकल्यासारखं झालंय, तर आता साईडने पाणी लावून घ्यायचं. शक्यतो प्रत्येक सांजोरीला पाणी लावून घ्या. मी पहिलीला लावलं नाही, पण सर्व सांजोऱ्यांच्या बनवताना पाणी लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित चिकटल्या जात नाही जाते आणि फुटणार नाही, फुटण्याची भीती राहत नाही तेलामध्ये. म्हणजे आपल्या सर्व सांजोऱ्या व्यवस्थित तळून निघतात. पाहू शकता हे मस्त चिकटल्या गेलेलं आहे. तर कट करून घ्यायचे आहेत कडा आपल्याला. छान दाबायचे जोरात, म्हणजे ते व्यवस्थित चिकटल्या जाईल. तर अशा प्रकारे या पाच बनवून झालेले आहेत माझे, बाकीचे सहा झाले आहेत. मस्त झालेले आहेत. पाहू शकता आकार किती छान आलेला आहे. तर तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, आपल्याला कमी फ्लेमवरती नाही करायचं आहे, मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. आणि पलटी केल्यानंतर मग आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाते. आता एकदम कमी फ्लेम करून घ्यायचे आपल्याला. मस्त तळलेली आहे गोल्डन कलरवरती. मस्त क्रे एकदम खुसखुशीत बनतात आणि चव पण खूप छान येते. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी खूप छान बनतात. आणि बनल्यानंतर मला फोटो पाठवा की तुमच्या सांजोऱ्या कशा बनलेल्या आहेत. आणि तुम्हाला अजून कुठली रेसिपी माझ्याकडून पाहायला आवडेल हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहू शकता किती टम्म फुगलेले आहेत, खूप छान झाले आहेत, मस्त. वा, फोडून दाखवते, पाहू शकता किती छान मस्त फुगली. मध्ये पण सांजा कसा व्यवस्थित बसलेला आहे. वा, जबरदस्त झाले आहेत. नक्की बनवून पहा, खूप छान.
चला तर मग भेटूया अशाच एका दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी बनवून करू बनवून खात राहा, आनंदी राहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. वेळात वेळ व्हिडिओ वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.